घरच्या घरी आपण नेहमी वेगवेगळे पदार्थ बनवत असतो, पॅटीस, भेळ, ढोकळा. त्यासाठी आपल्याला हवी असते ती म्हणजे चिंचेची चटणी. प्रत्येकच वेळेस बाहेरून आणणं आपल्याला शक्य होत नाही. हीच चिंचेची चटणी आपण घरच्या घरी केली अशा पद्धतीने तर दोन तीन महिने आपल्या फ्रीजमध्ये टिकते आणि अशा पदार्थाबरोबर आपल्याला खायलाही छान लागते. तर आज घरच्या घरी चिंचेची चटणी कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी मी ही चिंच घेतलेली आहे. याच्यातले सगळे मी चिंचोके काढून घेतलेली आहेत आणि ही चिंचेची चटणी करण्यासाठी ही चिंच आपण वापरणार आहोत. अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची आपण ही चिंच आणि ह्या चिंचेच्या चटणीत आपण टाकणार आहोत ते खजूर. चिंच आणि खजूर मिक्स अशी चटणी आपण बनवून घ्यायची. चिंचेपेक्षा खजूर आपल्याला जास्त घ्यायची, त्याच्यामुळे खजुरीमुळे आपल्या चिंचेची चटणी ही दाटसर आणि घट्ट अशी बनण्यास मदत होते आणि जास्त आंबटही बनत नाही आपली चटणी. टेस्ट येते या चटणीला. अगदी बाहेर पाणीपुरीच्या ठेल्यावरती किंवा भेळीच्या गाड्यावरती जशी चिंचेची चटणी, गोड चटणी आपल्याला पाहायला मिळते तशी अगदी तशीच ही चटणी तयार होते. तर खजूर आणि चिंच चटणी हे पाणी ओतून मी अर्धा तास भिजत ठेवलं होतं. तुम्हाला अर्ध्या तासानंतर आपल्याला हे चांगलं गाळा भिजल्यानंतर ते मी शिजवून घेतलेलं आहे हे पूर्ण. तुम्हाला जर गाळा भिजून तसे स्मॅश करायचे असेल तर करू शकता, परंतु आपण खजूर आणि ही चिंच जर एकत्रित शिजवली तर त्याचा पूर्ण अर्क हे अर्क उतरतो आणि एक चांगली टेस्टी अशी चटणी आपली तयार होते. शिजून घेतल्यानंतर पूर्ण गार झाल्यानंतर आपल्याला आता ही मिक्सरमधून आपण काढून घेणार आहोत, बारीक करणार आहोत त्याला. तुम्हाला चाळणीमध्ये घेऊन हाताने स्मॅश करायची असेल तरी तुम्ही असा पल्प काढू शकता, परंतु अगदी झटपट होण्यासाठी आणि पूर्ण पल्प निघण्यासाठी आपण याला मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. मिक्सरमधून काढून याला चाळणी एका चाळणीमधून पूर्ण गाळून घ्यायची आहे, म्हणजे पूर्ण चिंचेचा फक्त पल्प आपल्याला निघून येतो. अतिशय प्लेन अशी आपली चटणी तयार होण्यास मदत होते कमी वेळेमध्ये. बघू शकता तुम्ही मिक्सरला मी असं पूर्ण बारीक केल्यानंतर अशी चिंचेचा पूर्ण पल्प निघण्यास मदत होते. आणि एका चाळणीमधून आपण जी मोदक आपली पुरणाची चाळणी वगैरे असते त्याने पूर्ण गाळून घ्यायचं. पूर्ण गाळल्यानंतर आपल्याला ह्याला ह्या मिश्रणाला पुन्हा शिजवायचे.
त्याच्यामुळे आपली चटणी अतिशय छान होते. याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे तो म्हणजे चिंचेच्या चटणीला गोडवा आणण्यासाठी लागणार आहे ते म्हणजे गूळ. त्यामध्ये साखर न वापरता तुम्ही गूळ वापरा, याच्यामुळे छान अशी टेस्ट आणि कलर चव येते आपल्या चिंचेच्या चटणीला. चिंचेच्या पल्पच्या प्रमाणामध्ये तुम्हाला हा गूळ वापरायचा आहे. गूळ जरा जास्त दुप्पट, जेव्हा जेवढा पल्प असेल त्याच्या दुप्पट तुम्ही गूळ किंवा दीडपट गूळ टाकू शकता. एक वाटी जर पल्प असेल तर तुम्ही दीड वाटी किंवा दोन वाट्या गूळ टाकू शकता. जास्त घट्ट पल्प असेल तुमचा तर तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ओतून पातळ करू शकता, परंतु मी जास्त पातळ नाही केलं. हे गुळाचं पाणी सुटून बघू शकता आपली चटणी अशी तयार झाली आहे. पूर्ण गूळ विरघळल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहेत, ते म्हणजे लाल तिखट, धना पावडर आणि काळं मीठ मी टाकणार आहे. अगदी बाहेर मिळते तशी चिंचेची चटणी आपली तयार होती. बघू शकता गुळामुळे आपल्या चटणीला छान असा कलर आलेला आहे. हे मी जे लाल तिखट टाकते ते बेडगी मिरचीचं तिखट आहे, तिखट नाही, याच्यामुळे आपल्या चटणीला लाल कलर येऊ शकतो. तुम्हाला कलरसाठी हवा असेल तर फूड कलर वापरू शकता, नाहीतर बेडगी मिरचीचं हे लाल तिखट वापरा, छान कलर येतो. मी नेहमी हेच वापरते. टेस्टीसाठी धना पावडर टाकले, थोडा गरम मसाला पण टाकला एक चमचा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चाट मसालाही टाकू शकता. आणि हे वापरलं आहे ते म्हणजे हे सेंधव मीठ. ह्या मिठामुळे या चटणीला खूप छान अशी टेस्ट येते. आपलं रोजचं पांढरं मीठ वापरण्यापेक्षा तुम्ही हे सेंधव मीठ वापरा किंवा काळं मीठ वापरा, त्याच्यामुळे चिंचेला एक छान अशी टेस्ट येते. आणि थोडा एक चमचा गरम मसाला टाकायचा आणि हे बेडगी मिरचीचं लाल तिखट एवढंच तुम्ही टाकलं तरी चालेल. मी धना पावडर टाकले, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही अर्धे ध अख्खे धने कुटून अर्धे अर्धे धनेची पूड करून तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. म्हणजे ज्याप्रमाणे बाहेर तुम्हाला तुम्ही चटणी मिळते त्यात जसे धन्याचे अर्धे अर्धे काप असतात तसे तुम्हाला यामध्ये पण दिसून येतील, परंतु मी धना पावडर टाकलेली आहे. आपल्याला ही सगळी चटणी छान अशी शिजून घेऊन अतिशय घट्ट अशी बघू शकता तुम्ही तयार झाली आपली चटणी. छान अशी घरच्या घरी चटणी तयार.